बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील पंचायत समिती दाताळा गणातून आनंद शिरसाट आणि उमाळी गण येथून सीमा बगाडे तसेच देवधाबा वाकोडी जिल्हा परिषद सर्कलमधून केदार एकडे हे भाजपचे उमेदवार विजयी झालेत.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल जाहीर झालाय. दाताळा उमाळी जिल्हा परिषद सर्कलमधून भाजपच्या उमेदवार उमाताई शिवचंद्र तायडे ह्या सहा हजार एकशे चौतीस मतांनी विजयी झाल्या. तरीही काही दिवस तायडे यांनी काँग्रेस पक्षात काम केलं. त्यांना काँग्रेसमध्ये फक्त खोटं आश्वासन देण्यात आलं होतं की तुम्ही तयारीला लागा तर तुम्हाला आमदारकीचं तिकीट देतो, म्हणून त्यांनी मुकुल वासनिक यांच्यावर टीका केली. तर पंचायत समिती दाताळा गणातून आनंद भिकाजी शिरसाट हे भाजपाचे उमेदवार असून छप्पन्न मतांनी विजयी झाले. तर पंचायत समिती उमाळी येथून सीमा बगाडे या भाजपच्या उमेदवार विजयी झाल्यात. तसेच देवधाबा वाकोडी जिल्हा परिषद सर्कलमधून केदार काशीनाथ एकडे हे दोन हजार तीनशे बहात्तर मतांनी भाजपकडून विजयी झाले. तर पंचायत समिती देवधाबा गणातून दादाराव तायडे यांनी एक हजार चारशे दहा मतं मिळवत भाजपकडून विजयी झाले. तसेच पंचायत समिती वाकोडी गणातून अर्चना संजय काजळे या निवडून आल्यात. नरवेल धरणगाव जिल्हा परिषद मधून मंगला संतोष रायपुरे ह्या राष्ट्रवादी पक्षाकडून एक हजार आठशे पंच्याऐंशी मतांनी विजयी झाल्यात. या संदर्भात संतोष रायपुरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर पंचायत समिती नरवेल गणातून बबन पंढरी तायडे, धरणगाव पंचायत समिती गणातून सुरेश चंद्र प्रल्हाद पाटील दोन हजार तीनशे बहात्तर मतांनी विजयी झालेत.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकांच्या संदर्भात या मलकापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तिन्ही जिल्हा परिषद सर्कलमधून अतिशय सक्षम उमेदवार होते, परंतु नरवेल नरवेल मतदारसंघातून
निघलं धोडगं.
मंगला संतोष रायपुरे तसेच पंचायत समितीचे बबन पंढरी तायडे व सुरेश चंद्र सुरेशचंद्र प्रल्हाद पाटील हे दोन्ही पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद निवडून आल्या. तसेच देवधाबा सर्कलमध्ये आणि उमाडी सर्कलमध्ये आमच्या दोन्ही जिल्हा परिषदच्या सीटा अतिशय कमी मतानं पराभूत झाला. कार्यकर्ते या तालुक्यामध्ये राष्ट्रवादीच्या मागे खंबीरपणे उभे होते. सक्षमपणे सर्व तिन्ही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते होते ते अतिशय प्रामाणिकपणे काम करत होते, परंतु दुर्दैवाने त्या दोन जिल्हा परिषद सर्कलमध्ये आम्हाला अपयश आलं आणि जनतेने दिलेला कौल हा आम्हाला त्या ठिकाणी मान्य आहे. नाही, त्यांच्या बाबतीत मला काहीच बोलायचं नाही आहे, कारण मी माझ्या पक्षाचं काम करत राहतो. ज्यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुका लागल्या त्या टाईमला राष्ट्रवादी पक्षातून बरेचसे मंडळी आमची पक्ष सोडून गेले, परंतु आम्ही आणि आमच्या गाव ग्रामीण भागातला जो कार्यकर्ता आहे राष्ट्रवादी पक्षाला शरद आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना मानणारा जो वर्ग आहे तो आजही ग्रामीण भागात सक्षम आहे.
आणि आमच्या भरपूर ग्रामपंचायती आणि सोसायट्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आजही ताब्यात आहे.
जनतेची इच्छा, जनतेने केलेलं माझ्यावर प्रेम, माझ्या वडीलधारी मंडळीचं प्रेम आणि बंधूंचं प्रेम आज म्हणजे असं होतं, दिल्लीपासून थेट गल्लीपर्यंत मला काँग्रेसचे लीडर पळायला आलेले होते, पण ते अपयशी ठरले. ते माझ्या बांधवांच्या आणि ज्येष्ठ मंडळीच्या याच्यामुळे घरोघरी माझ्यासोबत पंच्याऐंशी वर्षाचे म्हातारे वडीलधारी मंडळी माझ्यासोबत हिंडत होती आणि ते यशाचे शिल्पकार माझे सगळे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी आणि बंधू मी यांना देते. आज जे माझ्यावरचं प्रेम जनतेचं, तसंच माझंही प्रेम जनतेवर राहील आणि त्यांच्या सेवा करण्याची संधी मला जनतेने दिली, ती मी कधी कमी पडू देणार नाही.
प्रतिनिधी समाधान सुरवाडे, N T V news, Malkapur, Buldhana.